काँग्रेस पक्षाच्या काँग्रेस पक्षाच्या.
विजय असो, विजय असो.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसकडून दमदार पथक पै मैदानात. आगामी डहाणू नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आपली जोरदार ताकद दाखवत उमेदवारांची घोषणा केली आहे. नगराध्यक्षपदासाठी हाफिजू खान हे काँग्रेसकडून उमेदवार म्हणून रिंगणात उतरले असून सहा नगरसेवक पदांसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. नगरसेवक पदासाठी काँग्रेसकडून नरेश दुबळा, संतोष मोरे, रफिक खाची, ॲडव्होकेट जय मावळे, सागर पवार आणि समर्थ मल्हारी यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढण्याची पूर्वतयारी केली आहे. आणि यामुळे काँग्रेसकडून या निवडणुकीत सक्षम नेतृत्व आणि संघटित पथकासह मजबूत स्पर्धा निर्माण झालेली असून डहाणूच्या राजकीय वर्तुळात याबाबत उत्सुकता वाढलेली आहे. नामनिर्देशनपत्र दाखल करतेवेळी कार्यकर्ते आणि महिलांनी उत्कृष्टपणे सहभागी झाल्या होत्या.
इथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे डहाणू नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी आमचे डहाणूचे लाडके आणि ज्यांच्या लोकांमध्ये खूपच मोठं एक नाव आहे, जे नेहमी बालपणापासून लोकांमध्ये इथे राहिलेले आहेत, तर नगराध्यक्षपदासाठी तसे हाफिजूर रहमान खान यांच्या नॉमिनेशन फाईल केलं आहे. तसेच आम्ही इतर सहा प्रभागात सदस्यांसाठी पण आमचे नॉमिनेशन केलं आहे. नरेश दुबळा इथे आहेत, तरुण तरफदार एकदम. प्रभाग एकमधून संतोष मोरे आहेत, जुने का कार्यकर्ते, नेते आणि एक समाजामध्ये वैशिष्ट्य त्यांच्या जो काम आहे ते तसे उमेदवार सगळ्यांचे ओळखले जाणारे शेणे रफिक घाची, ते पण आपल्या इथे प्रभाग दहामधून उमेदवारी त्यांनी धरलेली आहे. एक तरुण ॲडव्होकेट आम्ही दिलेला आहे, अजून एक तरुण मुलगा दिलेला आहे, ते सध्या आज नॉमिनेशन फाईल करून आता थोड्याच वेळात पोहोचतील काँग्रेस भवनला. तर असं करून काँग्रेसनी डहाणू नगर परिषद निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला आहे. सर्व ठिकाणी बघून की लोक इकडे तिकडे इकडे तिकडे इतर पक्षात उड्या मारतायत, कुठली आघाडी कुठली युती काय होत आहेत, तर त्याच्याच अनुषंगाने काँग्रेसने स्वतःची विचारधारा आणि डहाणूचा विकास स्वतःच्या हिमतीवर कसा करता येईल आणि जो खरा डहाणू एकेकाळी काँग्रेसनेच घडवलेला हा डहाणू शहर आहे तो परत आता नवीन कसा घडवता येणार त्या दिशेसाठी काँग्रेस एकत्र एकटी लढत आहेत. आणि आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सगळे बांधव इथे आहेत, सगळेजण महिला खास करून इथे उपस्थित आहेत, त्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.